कच्च्या दुधाचा वापर तर प्रत्येकानेच आपल्या चेहऱ्यावर वेगवेगळ्या पद्धतीने केलेला असतो, पण आज अशा पद्धतीने तुम्ही रॉ मिल्कचा वापर करून बघा किंवा हे मिल्क फेशियल घरच्या घरी करून बघा, तुमच्या चेहऱ्यावर अगदी इन्स्टंट ग्लो येईल. त्याचबरोबर कितीही वर्षापूर्वीची जुनी टॅनिंग असू द्या, सगळी रिमूव्ह होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर आज हे मिल्क फेशियल आपण कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते वेळ वाया न घालवता ते या ठिकाणी बघून घेऊया. यासाठी आपल्याला लागणार आहे रॉ मिल्क म्हणजे कच्चं दूध. दूध तुम्ही या ठिकाणी कुठलंही घेऊ शकतात. तर आपल्याला या ठिकाणी कच्च्या दुधाचाच वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, जर का तुमच्याकडे रॉ मिल्क नसेल तर तुम्ही जर का बॉईल केलेलं दूध घेत असणार तर ते फ्रीजमध्ये थंड केलेलं दूध घ्या, पण शक्यतो या ठिकाणी कच्चं दुधाचाच वापर करा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट हा खूप लवकर बघायला मिळेल. तर आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी चेहऱ्याला क्लिन्जिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन ते चार टेबलस्पून एवढं कच्चं दूध आणि या ठिकाणी आपल्याला सेकंड इन्ग्रेडियंट ॲड करायचं आहे ते म्हणजे राईस फ्लोअर. तर या ठिकाणी जर का तुमच्याकडे राईस फ्लोअर नसेल तर तांदूळ तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता किंवा तांदळाची पिठी तुम्ही तयार करू शकता. लक्षात ठेवा, आपल्याला एक क्लिन्जिंगसाठी पूर्ण फाईन असं पावडर लागणार आहे. त्यासाठी आपल्याला पूर्ण बारीक असं याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे किंवा मार्केटमध्ये देखील राईस फ्लोअर आरामात मिळतं, ते देखील आपण या ठिकाणी यूज करू शकतो. तर साधारणतः एक ते दीड दीड टेबलस्पून एवढं आपल्याला राईस फ्लोअर लागणार आहे. आणि या ठिकाणी या क्लिन्झरची कन्सिस्टन्सी आपल्याला लिक्विडी फॉर्ममध्येच ठेवायची आहे किंवा रनी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून ते आपल्याला चेहऱ्यावर व्यवस्थित असं अप्लाय करता येईल. आणि कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिडचं प्रमाण हे भरपूर जास्त असतं, जे की आपल्या चेहऱ्यावरील डर्ट, ऑइल, इम्प्युरिटीज रिमूव्ह करण्यासाठी खूप जास्त हेल्पफुल असतं. आणि आपल्या चेहऱ्यावरील ओपन पोर्समधली जेवढी देखील घाण असते ते सगळी रिमूव्ह करण्यासाठी कच्चं दूध हे खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं. त्यासाठी कच्च्या दुधाचाच आपल्याला आवर्जून वापर करायचा आहे. तर चला या ठिकाणी आता हे चेहऱ्यावर अप्लाय कसं करायचं ते ते नक्की बघा. या ठिकाणी आधी चेहरा आपल्याला वॉश करून घ्यायचा आहे. कुठ कुठलीही होम रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय करायच्या आधी चेहरा वॉश करणं खूपच जास्त गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला फेसवॉश केल्या फेसवॉश केल्यानंतरच चेहऱ्यावर क्लिन्जिंग करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी क्लिन्झरमध्ये तुम्ही कॉटन बॉल किंवा कॉटन पॅड डीप करून देखील चेहऱ्याला क्लिन्जिंग करू शकतात किंवा हातांच्या साहाय्याने देखील तुम्ही हे क्लिन्झर चेहऱ्यावर अप्लाय करू शकतात. तर या ठिकाणी मी कॉटन बॉलच्या साहाय्याने तुम्हाला चेहऱ्यावर अप्लाय करून दाखवते. तर तर हे क्लिन्झर तुम्ही आठवड्यातनं तीन ते चार वेळा जर का तुम्ही चेहऱ्यावर अप्लाय केलं तर तुमच्या चेहऱ्यावरील सगळे काळे डाग असतील किंवा सुरकुत्या असतात ते देखील रिमूव्ह व्हायला किंवा मिनिमाइज व्हायला या प्रोसेसमुळे खूप जास्त मदत होत असते. तर नक्की आठवड्यातनं तीन ते चार वेळा एक क्लिन्झर तुम्ही रात्री झोपेच्या वेळेस देखील चेहऱ्यावर अप्लाय करू शकतात. यामुळे पूर्ण दिवसभरातील जेवढी देखील आपल्या चेहऱ्यावर डर्ट किंवा इम्प्युरिटीज असते ती सगळी रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. नक्की तुम्ही एकदा हे ट्राय करून बघा, तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच मॅजिकल असा बदल बघायला मिळेल. तर या ठिकाणी साधारणतः चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटासाठी क्लिन्झिंग करा, जेणेकरून चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन यामुळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. तर बघू शकताय तुम्ही मी कशा पद्धतीने या ठिकाणी क्लिन्झिंग करते. तर अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण चेहऱ्याला चांगल्या प्रकारे जेंटली म्हणजे हलक्या हाताने क्लिन्झिंग करायची आहे. तर चला या ठिकाणी छान असं आपलं क्लिन्झिंग तर झालेलं आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, चेहरा वॉश करण्यासाठी कधीही आपण थंड पाण्याचाच यूज करायला हवा, कारण गरम पाण्यामुळे आपली चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त ड्राय होत असते. त्यामुळे कधीही चेहरा वॉश करत असताना थंड पाण्याने किंवा कोमट पाण्यानेच आपण चेहरा वॉश करायला हवा. तर या ठिकाणी चेहऱ्यावरचा ग्लो तुम्ही बघत असणार की आपण फक्त पहिली स्टेप या ठिकाणी कंप्लीट केलेली आहे, तेवढ्या चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन आणि डर्ट ऑइल इम्प्युरिटी सगळी रिमूव्ह झालेली आहे. तर या ठिकाणी नेक्स्ट स्टेप आपण बघून घेऊया, ते म्हणजे आपल्याला फेस पॅक तयार करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने तयार करायचा ते नक्की बघा. यासाठी आपल्याला लागणार आहे राईस फ्लोअर म्हणजे तांदळाची पिठी. आप क्लिन्झिंगसाठी जे आपण राईस फ्लोअर यूज केलेला आहे तेच आपण या ठिकाणी फेस पॅकसाठी यूज करणार आहोत. तर साधारणतः आपल्याला दीड ते दोन टेबलस्पून एवढं राईस फ्लोअर लागणार आहे. आणि यामध्ये आपल्याला नेक्स्ट इंग्रेडियंट ॲड करायचं आहे ते म्हणजे कस्तुरी हळद म्हणजेच वाईल्ड टर्मरिक. तर या ठिकाणी कस्तुरी हळदीचाच आपल्याला आवर्जून वापर करायचा आहे. किचनमधली हळद शक्यतो अवॉइड करा, कारण त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्या चेहऱ्यावर रिॲक्शन देखील होत असतात. त्यामुळे आंबे हळद म्हणजे कस्तुरी हळदीचाच आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावर अतिशय मॅजिकल असा ग्लो आपल्याला बघायला मिळतो. तर आता नेक्स्ट इंग्रेडियंट आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे ॲलोवेरा जेल. तर या ठिकाणी मी बोरो बोरोप्लस ऑर्गॅनिक असं ॲलोवेरा जेल घेते. जर का तुम्हाला प्लांटचं ॲलोवेरा जेल सूट होत असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकतात, पण बरेच जणांना प्लांटचं किंवा झाडावरचे ॲलोवेरा जेलची ॲलर्जी असते, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे मार्केट बेसमध्ये जे ॲलोवेरा जेल असतं ते देखील तुम्ही यूज करू शकतात. आणि आपल्याला नेक्स्ट यामध्ये ॲड करायचं आहे कच्चं दूध म्हणजे रॉ मिल्क. तर आपल्याला फेसपॅकच्या कन्सिस्टन्सीनुसार यामध्ये कच्चं दूध ॲड करायचं आहे. तर आपल्याला फेसपॅकची कन्सिस्टन्सी ही जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही ठेवायची नाही आहे, त्यानुसार तुम्ही अंदाजे यामध्ये कच्चं दूध ॲड करू शकतात.
तर हे सगळे इंग्रेडियंट आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ते सगळे इंग्रेडियंट व्यवस्थित असे मिक्स होतील. आणि आपण यामध्ये ॲलोवेरा जेलचा वापर केलेला आहे, कारण आता विंटर सीझन स्टार्ट झालेला आहे, त्यामुळे या विंटर सीझनमध्ये ॲलोवेरा जेल आपल्या चेहऱ्यासाठी किंवा नॅरिशमेंटसाठी किंवा डीप हायड्रेशनसाठी खूप जास्त हेल्पफुल राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी ॲलोवेरा जेलचा आपल्याला आवर्जून वापर करायचा आहे. तर यामध्ये मी नंतर अजून थोडं एक ते दीड टेबलस्पून एवढं कच्चं दूध ॲड केलेलं आहे. तर या ठिकाणी फेसपॅकची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला हा फेसपॅक राहू द्यायचा आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला या फेसपॅकची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त लिक्विडही नाही ठेवलेला. तर आपल्याला हा आता चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा ते या ठिकाणी बघून घेऊया. तर बघू शकताय तुम्ही स्ट्रक्चर कशा पद्धतीने हा फेसपॅक आपण बनवलेला आहे. तर चला या ठिकाणी चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा ते नक्की बघा. तर फेसपॅक हा चेहऱ्यावर अप्लाय करत असताना लोअर टू अपर डायरेक्शनमध्ये चेहऱ्यावर अप्लाय करायचा असतो. कधीही फेसपॅक लावत असताना अपर टू लोअर डायरेक्शनमध्ये लावू नका, कारण त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडायचे चान्सेस हे खूप जास्त असतात. त्यामुळे लोअर टू अपर डायरेक्शनमध्येच आपण फेसपॅक चेहऱ्याला लावायचा आहे किंवा तुम्ही सर्क्युलर मोशनमध्ये देखील फेसपॅक हा चेहऱ्यावर अप्लाय करू शकतात. तर आपल्याला वन लेयर आधी चेहऱ्यावर फेसपॅकची अप्लाय करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा फेसपॅक आपल्याला चेहऱ्यावर असाच सोडायचा नाही आहे, तर हलक्या हाताने आपल्याला चेहऱ्याला मसाज करायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता की वन लेयर मी आधी चेहऱ्यावर अप्लाय करून घेतली आणि आणि त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटासाठी मसाज करायची आहे, जेणेकरून तांदळामध्ये किंवा तांदळाच्या पिठामध्ये जे बारीक किंवा स्मॉल पार्टिकल्स असतात त्यामुळे आपल्या चेहऱ्याला अगदी नॅचरल एक्सफोलिएशनचे ते काम करत असतात. स्क्रबिंग देखील आपल्या चेहऱ्याला होऊन जाते होऊन जाते आणि यामुळे या प्रोसेसमुळे ब्लॅकहेड्स किंवा व्हाईटहेड्स रिमूव्ह व्हायला खूप जास्त मदत होत असते. तर नक्की अशा पद्धतीने फेसपॅक अप्लाय झाल्यानंतर चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटांसाठी मसाज नक्की करा. फेसपॅक तुम्ही कुठल्याही चेहऱ्याला लावत असणार तर त्या लावल्यानंतर किंवा वन लेअर अप्लाय झाल्यानंतर चेहऱ्याला मसाज करणं हे खूप जास्त गरजेचं असतं. यामुळे आपल्या चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन यामुळे रिम रिमूव्ह होत असते. तर चला या ठिकाणी दोन ते तीन मिनिट चेहऱ्यावर मसाज झाल्यानंतर आपल्याला सेकंड लेअर फेसपॅकची परत अप्लाय करायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता मी कशा पद्धतीने हा फेसपॅक चेहऱ्यावर अप्लाय करते. तर डोळ्यांच्या अवतीभोवती आपल्याला जास्त करून फेस पॅक हा अप्लाय करायचा नाही आहे, कारण त्या ठिकाणी आपली स्किन ही खूप जास्त सेन्सिटिव्ह असते. त्यामुळे फेस पॅक हा जसा ड्राय होतो तसं ती स्किन होडली जाते, त्यामुळे त्या भागावर फेस पॅक लावणं अवॉइड करायला हवं. तर चला पंधरा मिनिटभर हा फेस पॅक चेहऱ्यावर तसाच राहू दिल्यानंतर चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. तर ग्लो तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की रिझल्ट किती सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही हे Milk facial घरच्या घरी करून बघा, खूपच सुंदर असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. तर खूपच सॉफ्ट आणि तुकतुकीत आपली त्वचा होत असते. या विंटर सीझनमध्ये देखील आपल्या चेहऱ्यावर अगदी इन्स्टंट ग्लो आपल्याला जर बघायचा असेल तर नक्की घरच्या घरी अशा पद्धतीने होम रेमेडीज ट्राय करून बघा. तर चला या ठिकाणी फेशियल झाल्यानंतर चेहऱ्याला स्किन केअर करायचं किंवा मॉइश्चरायझर लावायचं कधीही विसरायचं नाही आहे. तर या ठिकाणी चेहऱ्याला मॉइश्चरायझर आपण अप्लाय करून घेऊया. तर मॉइश्चरायझर तुम्ही कुठल्याही कंपनीचे घेत असणार तर स्किन टाईपनुसार तुम्ही मॉइश्चरायझर निवडा. तर त्यामुळे तुम तुमच्या चेहऱ्यावर खूप सुंदर असा ग्लो तुम्हाला बघायला मिळेल. तर या ठिकाणी मी सेटाफिलचं मॉइश्चरायझिंग क्रीम अप्लाय करते. तर खूप सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर आलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पार्लरमध्ये न जाता घरच्या घरी अशा पद्धतीने होम रेमेडीज ट्राय करून बघा किंवा हे Milk facial तुम्ही करून बघा. अगदी नॅचरल इंग्रेडियंट आपण यामध्ये यूज केलेले आहे, कुठलेही प्रकारचे साईड इफे इफेक्ट किंवा नुकसान यामुळे होत नाही. चला आजचा हा व्हिडिओ किंवा आजची होम रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर का नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि हाईपचं फीचर जर का तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल तर हाईप पॉईंट देखील नक्की द्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट अशाच रेमेडीसोबत. बाय.